भाजप घाबरलेली आहे आणि त्याचंच एक दर्शन आपल्याला पाहायला मिळत आहे.
हा. हम्म.
जेव्हा जेव्हा भाजप घाबरते, ईडी आणि सीबीआय वापरते.
हा. माझ्यासोबत Congress नेते Nana Patole सर आहेत. पटोले सर, आज आढावा बैठक घेत आहे, आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठका सुरू आहेत, काय सांगाल?
एकदम की Congress संघटनात्मक प्रत्येक बूथवर मजबूत आहे.
हा.
त्याचा आढावा करून जिथं थोडं काही लॅकोना असेल ते आम्ही क्लिअर करायचा प्रयत्न करतोय. आणि यावेळेस Congress Maharashtra मध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून जास्तीत जास्त जागा Maharashtra त जिंकेल.
तुम्हाला ही Bhiwandi ची जागा मिळावी यासाठी तुम्ही आग्रही आहात का?
हे तो कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. आता आम्ही आमची जेव्हा आघाडीची बैठक होईल त्यावेळेस आम्ही त्याच्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांचं मत मांडू.
हा. हा. तुम्ही सगळी तयारी करत असताना केंद्रीय यंत्रणा तुमच्या नेत्यांच्या मागे लागल्याचं सध्या पाहायला मिळतं. आज Rohit Pawar आंना देखील ईडी चौकशीसाठी बोलावण्यात आलंय.
भाजप घाबरलेली आहे आणि त्याचंच एक दर्शन आपल्याला पाहायला मिळत आहे.
हा. हम्म.
जेव्हा जेव्हा भाजप घाबरते, ईडी आणि सीबीआय वापरते.
हा. जागा वाटपासंदर्भात तुमच्यात मतभेद आहेत महाविकास आघाडीमध्ये, अशी देखील चर्चा आहे.
कुठलीच नाही. जेवढं तुम्ही आता सांगितलं की ठाण्यामध्ये काल राम प्राणप्रतिष्ठेचा जो अयोध्येचा प्रोग्राम झाला आणि त्या ठाण्यामध्ये काय झालं ते आपण पाहिलं, कसे गटबाजी दिसली तुम्हाला त्या कार्यक्रमातच.
हा. होय. हा.
त्यामुळे या सगळ्या प्रश्नावर जास्त लक्ष करा, आमच्यामध्ये कुठली गटबाजी नाही.
तर आमच्यामध्ये कुठलीही गटबाजी नाही अशी भूमिका सध्या Nana Patole यांची आहे. कॅमेरामन विनय स्वामी, अल्पेश करकरे, ABP Majha, Bhiwandi.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.